असतो की ज्याला वाटतं की आहे की नाही माहिती नाही. नंबर 2, ही उजवी बाजू आहे आणि ही डावी बाजू आहे. नंबर 2, यांना वाटतं असावा. समाजामध्ये एक समूह असा आहे की ज्याला वाटतं की देव असावा. आहेच का? आहेच असं म्हणायचंय का? माझा अंदाज आहे की असावा. हे जे एवढं व्यवस्थित सगळं चाललंय आहे तर हे कोणीतरी करणारा आहे, बरोबर आहे ना? हे जर निर्माण केलं, ते निर्माण झाला मात्र कोणीतरी तयार केलं आहे. पेन निर्माण झाला, तयार केला. फॅन निर्माण झाला, तयार केला. विश्व निर्माण झालं, हे पण कदाचित कोणीतरी तयार केलं असेल. मला फिक्स माहिती का? नाही. मी माझ्या नाही, मला वाटतं असावा. मग मी काय करतो, घरची मंडळी जर काही देवा वगैरे काही बसली तर मी काही फार बसत वगैरे नाही, ते त्यांचे त्यांचं करतायत असावा, त्यांना काय लागतं मी त्यांना काय देऊन देतो. कधी बसतो कधी मी बसत नाही, पण मला असं वाटतं की असावा. ठीक आहे, असा एक समूह आहे. उजव्या बाजूला जर असावा असेल तर डाव्या बाजूला काय असेल?
नसावा.
हा, तुम्हाला आता आयडिया आली आहे. नसावा. हा समाजगट काय म्हणतो की जर देव राहिला असता तर आज जे काही समाजामध्ये चाललेलं आहे हे काय चाललेलं राहिलं नसतं. शेतकऱ्यांच्या एवढ्या आत्महत्या नसत्या झाल्या. यवतमाळ भारतात शेतकऱ्याच्या आत्महत्येमध्ये यवतमाळ एक नंबर आहे भारतात. असं झालं नसतं. हे नीट चाललेलं नाही. मी शिक्षक आहे म्हणून मला शैक्षणिक पोझिशन मला माहिती आहे. माझा मित्र कीर्तिवर्धन, त्याला नोकरीला काहीतरी आता 20 एक वर्ष होऊन गेले असतील, अजून 100% त्याची शाळा 100% झालेली नाही सर. आत्ता 80% झाली. 80%चं पत्र 3-4 वेळा निघून गेलं. निवडणूक आली की पत्र निघून जातं, पत्र निघतं पण पगार निघत नाही, बरोबर आहे. आता ती 80% झालेली, आता ती 100% कधी होणार त्याला माहिती नाही. असे शिक्षक मला माहिती आहे की निम्मे सर्व्हिस विना अनुदानित झाले, त्यांचे विद्यार्थी चांगल्या नोकरी लागून गेले, त्यांचे विद्यार्थी कारने शाळेमध्ये येतात आणि हा बिनपगारी शाळेमध्ये राहतो. त्याला अभिमान वाटते की माझा विद्यार्थी तरी कमायला लागून गेला, मला कधी ग्रँट मिळणार. लाज वाटते विद्यार्थ्यांना पण की आपले सर आज सुद्धा विना वेतन काम करतात. अशी स्थिती समाजामध्ये आहे. जे काही चाललंय ते नीट चाललेलं नाही, मला वाटतं नसावं. पण मी काय करतो, घरची मंडळी जर काही करत असेल देवाचं वगैरे तर मग मी कधी बसतो तर कधी बसत नाही. मला काही खरं वाटत नाही, नसावं. दोन्ही प्रवृत्ती सारख्या आहेत. ओके, नंबर 4, हा म्हणतो असण्याची शक्यता अधिक. हा असेल हो, असण्याची शक्यता जास्त आहे. हा जास्त आहे. नाही तर हे एवढं जे नीट चाललेलं आहे हे काय चाललेलं राहिलं असतं का? नसतं चाललेलं राहिलं. तुम्ही झोपता आणि झोपी जातात आणि सकाळी उठा, तुम्हाला सगळं बरोबर नेमकं आठवतं, सगळं नेमकं आठवतं. ही पृथ्वी तुम्ही बघितली का? पृथ्वी अशी सगळे ग्रह असे आहेत आणि पृथ्वी अशी 7.5 अंशाने कललेली आहे आणि ती 7.5 अंशाने कललेली असल्यामुळे तिथे वातावरण तयार झालं आणि इथे जीव तयार झाले. कोणीतरी तर प्लॅन केलाच असेल ना, म्हणून तर इथे जीव तयार झाला, जीवसृष्टी तयार झाली आणि कुठेच नाही, कोणीतरी प्लॅन तयार केलेला आहे, त्याशिवाय एवढं चांगलं होणार नाही. वातावरण इथेच नाही. तुम्हाला जेव्हा गरज असेल तेव्हा पाऊस पडतो, गरज असेल तेव्हा उन्हाळा आहे, गरज असेल तेव्हा हिवाळा आहे. सगळे पशुपक्षी इथे आहेत एवढे. हे सगळं एवढी सुंदर रचना केलेली आहे, तर ही त्याच्यामुळे असेल, म्हणून देव असण्याची शक्यता अधिक अशी ही भावना असते. मग इकडे काय असेल? काय असेल? नसण्याची शक्यता अधिक. रिचर्ड डॉकिन्स यांनी याबद्दलचं समाजाचं केलेले विश्लेषण आपण समजून घेत आहोत. नसण्याची शक्यता आहे. हा मनुष्य काय सांगतो? मला देव असेल असं वाटत नाही. हा मत नाही, पण मग असं झालं नसतं. कसं काय असं झालं असतं की एक विमान कोसळतं आणि त्याच्यामध्ये 250च्या वर लोक मरून जातात. कोविड नावाची साथ येते. कोविडमध्ये 7 कोटी लोक मेली आहेत. 7 कोटी, इतिहासात एवढा मृत्यू झालेला नाही, एवढी माणसं मेली. कसं काय मेली? आपलं हिंदूंचं सोडून द्या. पाकिस्तानामध्ये मुलींच्या शाळेवर अतिरेक्यांनी गोळीबार केला, अंधाधुंद गोळीबार केला. 260 मुली त्या ठिकाणी मारल्या गेल्या. 260. तालिबान्यांचं मत आहे की मुलींनी शिकायचं नसतं, मुलींनी शिकणं म्हणजे धर्मद्रोह आहे. आणि मुलींच्या शाळेत जाऊन सगळ्या तिथल्या शिक्षकांना मुलींचा खून केला. देव काय आणि अल्ला काय? मग त्याने हे कसं बघितलं? त्याला हे सहन कसं झालं? तो जर सगळ्यांचा निर्माता आहे तर तो एवढा विध्वंस का करतो? एवढा विध्वंस का करू शकतो?